नानासाहेब नवले, या भागाचे लाडके आमदार संग्रामदादा थोपटे, रोहित पवार, अतुल लोंढे, जयदेवांना गायकवाड, जगन्नाथ बापू, प्रकाश मस्के, सचिन आहिर, विकास लवांडे, रवी वरपे, शंकर मांडेकर, तुषार कामठे, सविताताई, सचिन खैरे, गंगाराम म्हात्रे, प्रशांत कांबळे, महादेव कोंढरे, कोमल चांगदेव पवळे, संगीताताई, स्वातीताई ढमाले, सविताताई, शिवाजी भाऊ, ॲडव्होकेट जांभूळकर, राहुल शेंडगे, दगडू करंजोणे, अनिल पवार, विलास अमराळे, राहुल पावळे, संजय हगवणे, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, कार्यक्रमाला बराच उशीर झालेला आहे, पण मी माननीय सोनियाजी आणि माननीय उद्धव ठाकरेजींचे मनपूर्वक आभार मानते की यावेळेस माझ्या उमेदवारीला पूर्ण ताकदीने काँग्रेस पक्ष आणि शिवसेना पक्ष हे साथ देत आहेत. आज संग्राम दादाही खूप मेहनत घेत आहेत आणि मी माननीय अनंतराव थोपटे साहेबांचेही मनपूर्वक आभार मानते की थोपटे साहेबांनी एक नाही, ही चौथ्यांदा वेळ आहे की थोपटे साहेब आणि काँग्रेस पार्टी ही माझ्या उमेदवारीसाठी पूर्ण ताकदीने आज प्रयत्न करतायत. मुळशीला आल्यावर जसं नाना हे आपल्या सगळ्यांचेच ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, तसे मोहोळ कुटुंबाचंही योगदान हे अतिशय मोठं आहे. आणि इथे आल्यानंतर चार कुटुंब आहेत ज्यांनी अनेक वर्ष आदरणीय पवार साहेबांना साथ दिली, ते म्हणजे स्वर्गीय तुकारामभाऊ हगवणे, स्वर्गीय बबनराव नांगरे, स्वर्गीय सुभाषभाऊ आमराळे आणि स्वर्गीय अण्णासाहेब घारे. या तिघांनाही, चौघांनाही मी मनापासून आदरांजली आणि श्रद्धांजली अर्पण करते. मगाशी नानांच्या भाषणात आलं, नानांनी शिवसेनेचा उल्लेख केला. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अनेक वर्ष एकामेकाच्या विरोधात लढली. आदरणीय पवार साहेबांनी बाळासाहेबांवर प्रचंड टीका केली आणि तेवढेच दिलदार बाळासाहेबही होते की त्यांनीही जोरदार टीका आदरणीय पवार साहेबांवर केली. पण दोघांनीही एकामेकाचं वैयक्तिक नातं, आणि ते कुठलं सेटिंग नव्हतं, पण दोघांनीही वैयक्तिक नाती ही फार प्रेमाने आणि आदराने जपली. माझ्या जन्मापासून मी ठाकरे कुटुंबाच्या घरी गेलेले आहे. माझं लग्नही ठरलं, त्याच्यात सगळ्यात मोठी भूमिका कोणी घेतली असेल तर ती आदरणीय आपल्याला सगळ्यांना प्रिय बाळासाहेबांनी घेतली होती. त्याच्यामुळे आमच्या दोन्ही कुटुंबाचे ऋणानुबंध हे पाच सहा दशकाचे आहेत. आणि आज संग्रामदादा, रोहित आदित्य आणि या तिन्ही पक्षाचे सगळे सहकारी पदाधिकारी आज पूर्ण ताकदीने आज माझ्या इलेक्शनसाठी लढतायत. ही माझ्यासाठी एक खूप आनंदाची, समाधानाची गोष्ट आहे. ह्याच्यात एकच धागा आपल्या सगळ्यांना जोडतो, तो म्हणजे मराठी स्वाभिमान. ही लढाई आमच्यासाठी कुणासाठीही वैयक्तिक नाहीये, पण ही आपल्या स्वाभिमानाची आहे. या सगळ्यांच्या भाषणात एक गोष्ट प्रकर्षाने आणली की ही लढाई महाराष्ट्रात कुणाशी नाहीये, ही महाराष्ट्राच्या विरोधात असलेल्या दिल्लीच्या तख्ताशी आणि त्या अदृश्य शक्तीच्या विरोधात आहे. कारण का अदृश्य शक्ती ही महाराष्ट्राचं महत्त्व कमी करते. आणि मी तुम्हाला अनेक वेळा मगाशी रोहितच्याही भाषणात आलं मला वाटतं की अनेक लोकांना फोन येतात, पण इथे जे बसलेले आहेत ना ते कुणालाच घाबरत नाहीत म्हणून या कार्यक्रमाला आलेले आहेत. आणि जे घाबरतात किंवा त्यांच्यावर दबाव आणलेला जातो त्यांचीही काही चूक नाही हो. त्यांचे घराचे प्रॉब्लेम असतात, कुणाला नातीगोतींमध्ये अडकवलं जातं, त्याच्यामुळे तेही जेव्हा मला भेटतात तेव्हा रात्री साडे अकरा वाजता मला फोन येतो की ताई मला खरंच मनापासून तुम्हाला काय काम करायचंय तुमचं, पण मला पुढे येता येत नाही. तर मी त्याला सांगते तू काय काळजी करू नको, सात तारखेला जे करायचं ते कर आणि आठ तारखेला मला भेटायला ये. असे अनेक लोक आहेत. पण हे दुर्दैव आहे की हे दडपशाहीचं राजकारण जे आपण कधी केलं नाही आणि कधी करणारही नाही, पण दुर्दैव आहे की हे दिवस आपल्याला बघावा लागतोय. पण एक दोन नाही तीन वेळा मोठ्या संख्येने आपण मतदान करून मला दिल्लीला पाठवलं, याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. प्रत्येक इलेक्शनला नाना असतील, मोहोळ कुटुंब असेल आणि काँग्रेस पक्ष थोपटे साहेब असतील, या सगळ्यांनी प्रचंड साथ दिली. पण यावेळी थोडंसं वेगळं आहे. जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा वेगळा झाला असेल तर दुपटीने ताकद कोणी वाढली वाढवली असेल तर ती बाळासाहेबांना शिवसेनेने वाढवली आहे. ही माझ्यासाठी एक खूप अभिमानाची गोष्ट आहे. आदित्यनी त्यांच्या वडिलांची आणि माझ्या वडिलांची गोष्ट सांगितली. आदित्य, मी त्याच्या पुढे जाऊन सांगेन की पक्ष रा शिवसेना हा पक्ष फक्त आणि फक्त बाळासाहेब ठाकरेंचाच आहे आणि त्यानंतर बाळासाहेब हयात असताना त्यांनी तो पक्ष कुणाला दिला तर तो पक्ष त्यांनी उद्धवजींना दिला. त्याच्यामुळे शिवसेना ही एकच आहे ज्याचे अध्यक्ष हे उद्धवजी ठाकरे आहेत. त्याच्यामुळे मला बाकीच्यांच्याकडे काय चाललंय, कोण मिंदे आहेत, काय आहेत, ह्याच्या भानगडीतच मी पडत नाही, कारण का मी त्यांना पक्ष समजतच नाही. कारण तुम्ही विचार करा, शून्यातून सुरुवात केली होती बाळासाहेबांनी, शून्यातून.
आणि त्यानंतर हयात असताना पक्ष वाढवण्याची जबाबदारी कोणी केली तर ती उद्धवजींनी केली आणि आजही उद्धवजी करतायत. आज राज्यामध्ये तुम्ही कोणीही सर्वे करून बघा, या राज्यातला सगळ्यात लाडका मुख्यमंत्री आज जर कोण असेल आजच्या तारखेला तर त्या माणसाचं नाव माननीय उद्धव ठाकरे. हे फक्त मी म्हणत नाहीये, या राज्याचा सर्वे म्हणतोय. एक मोठा भाऊ म्हणून अडीच वर्ष त्यांनी काम केलं. त्यांच्या फेसबुक लाईव्ह आले की लोक विचार करायची की आता उद्धवजी काय बोलणार, आमच्यासाठी काय करणार, काय आधार देणार. आणि त्याच्यामुळे उद्धवजींचं योगदान आज राज्यात सगळीकडे उद्धवजी फिरतायत, खूप मोठ्या संख्येने लोक येत आहेत. आणि मला प्रत्येक पत्रकार सांगतो की ह्या वेळीस काँग्रेसचा आणि शिवसेनेचा परफॉर्मन्स हा अतिउत्तम असणार आहे, कारण का दोन्ही पक्ष पूर्ण ताकदीने कामाला लागले. बर्फ, आईस ज्याला आपण इंग्रजी म्हणतो म्हणतो पन्ह आणि उसाच्या रसातला आईस नाही. आईसचं स्पेलिंग अरे माझ्या आधीच तो म्हणतो E D C B I, सबको पता है. Income tax, I for income tax, C for C B I आणि ई फॉर ईडी. संजय राऊत साहेब म्हणतात ते खरं नाही की जरा इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी बाजूला ठेवून लढून बघावं आमच्याशी. तुम्ही तर पंचेचाळीस पार, आम्ही अठ्ठेचाळीस पार महाराष्ट्रात होऊन जाऊ, अशी महाराष्ट्रात परिस्थिती आहे. मला सांगा, आपण मुळशीमध्ये बसलेलो आहोत, काय परिस्थिती आहे मुळशीमध्ये? मुळशीमध्ये दुधाला भाव आहे, कांद्याला भाव आहे आणि इथेनॉल जो एवढा मोठा आपला साखर कारखाना नवले साहेबांच्या नेतृत्वा इथे खाली होतो, तिथे आज जर तुमच्या पदरात साखरेला भाव कमी मिळाला असेल तर ह्याला जबाबदार कोण आहे? तर हे भारतीय जनता पक्ष आहे. हे पाप आहे त्यांचं. तीन हजार कोटी रुपये जे शेतकऱ्याच्या पदरात पडले असते ना, ते पडलेले नाही आहेत, कारण का ह्यांनी चुकीची भूमिका घेतली. एकीकडे income tax, C B I, E D, दुसरीकडे दुधाला भाव नाही. शेतकऱ्याचा कंबरडं मोडण्याचा पाप कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पक्षाचं आहे. आणि काय सांगतात आपल्याला की मी शेतकऱ्यांसाठी केलं. उद्धवजींचं सरकार होतं तेव्हा आपण कर्जमाफी केलीच होती, पण ह्या देशातली आपल्या सरकारने केलेली सगळ्यात मोठी कर्जमाफी, संग्रामदादांना विचारा, संग्रामदादा बँकेत आहेत, ती सत्तर हजार कोटी रुपयाची काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सरसकट कर्जमाफी आपण केली होती. प्रत्येकाच्या अकाउंटवरनं पैसे गेले होते, केली होती, कामं झाली आपल्या काळामध्ये. कांद्याला भाव मला अजून आठवतं, भारतीय जनता पक्षाचे लोक कांदे गळ्यात घालून येत पार्लमेंट म्हणायचे, शरद पवार हाय हाय, शरद पवार हाय हाय. पवार साहेब म्हणायचे कशाला हाय हाय करतायत? ते म्हणले कांद्याचा भाव फार वाढलाय. पवार साहेब म्हणायचे मी तू किती हाय हाय कर माझं, मी कांद्याचा भाव पडू देणार नाही, तू दे माझ्या विरोधात घोषणा. असा कृषी मंत्री आपल्याला पाहिजे. मी आता पैज घेते व्यासपीठावर आणि तुमच्या सगळ्यांवर.
आपण एक शर्यत लावूया की ह्या देशातला कृषी मंत्री आज कोण आहे, त्याचं नाव मला कोणीतरी सांगावं. तुम्हाला माहिती आहे? इथे तरी कुणाला माहिती आहे का? कुणालाच माहिती नाही. ह्या देशाच्या कृषी मंत्र्याचं नाव अर्जुन मुंडा. कुणालाच माहिती नाही. हा कृषी प्रधान देश आहे. ह्या देशाला एक फुल टाइम कृषी मंत्री नाही, हे पाप कुणाचं आहे? तर हे भारतीय जनता पक्षाचं आहे. आणि त्यांच्याकडे कुठली जबाबदारी होती? तर आरक्षणाची. आधी मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम, भटक्या विमुक्त समाजाचा आरक्षणाचा विषय दोन हजार एक चौदाच्या इलेक्शनचा उल्लेख कोणीतरी केला. रान पेटवलं होतं दोन हजार चौदा माझ्या विरोधात की धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ. दिलं का हो? दहा वर्ष झाली. परवा वर्तमानपत्रात आलं, केस हरलेले आहेत सरकार. लाज वाटली पाहिजे यांना. म्हणजे आरक्षणात हे सरकार फेल, महागाईमध्ये फेल, भ्रष्टाचारामध्ये फेल, महागाई बेरोजगारीमध्ये फेल. हिंजवडीचा ज्याचा उल्लेख नानांनी केला, नानांनी साखर कारखाना इथे काढायचा निर्णय घेतला. आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री होते, त्या कार्यक्रमासाठी आले होते. कार्यक्रमाच्या व्यासपीठावरनं नानासाहेबांनी, पवार साहेबांनी एक निर्णय घेतला की साखर कारखाना हिंजवडीत होणार नाही, पंचवीस किलोमीटर पुढे होईल. आणि राजीव गांधी साहेबांच्या नावाने राजीव गांधी इन्फोटेक पार्क झालं. आणि मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना की सहा लाख लोक आज तिथे काम करतात. ही आपली सगळ्यांनी आपल्या काळात केलेली काम आहे. आपल्या पोरांच्या हाताला नोकऱ्या मिळाल्या. पण आज आदित्य म्हणाले, ही गोष्ट खरी आहे की आज हिंजवडीच्या नोकऱ्या कमी होत आहेत का? तर होत आहेत. पन्नास हजार नोकऱ्या कमी झालेल्या आहेत. दोन कोटी नोकऱ्या देणार होते. अहो, काय पदरात पडलं आपल्या? गॅसच्या सिलेंडरबद्दल ही मुलं बोलत होती. अहो, डाळीचा भाव, शिक्षण, आता तर काय बघा, तुमच्या बटन दाबायचंय ना आपल्याला सात तारखेला, त्याच्या आधी जे विजेचं बिल येणार आहे ना ते पण वाढवून येणार आहे आपल्याला. आणि मला खरंच सांगावं की दहा वर्षामध्ये आपल्या भागात कुठली मोठी कामं झाली? जो काही विकास झाला तो संग्राम दादा आणि आपल्या भागातल्या सगळ्या लोकांनी जी कामं केली ना तेवढाच झाला. तो आपल्या पदरात काय पडलं? त्यांनी काय सांगितलं होतं आपल्याला? भ्रष्टाचार कमी करीन. कमी केला? आज आम आदमी पक्षाचे सगळे पदाधिकारी इकडे आहेत. अरविंद केजरीवाल आज जेलमध्ये आहेत आणि अशोक चव्हाण कुठे आहेत? आता अशोक चव्हाण माझ्यावर नाराज आहेत. परवा माझ्या विरोधात स्टेटमेंट केलं. मला प्रांजळपणे अशोक चव्हाणाचा सांगायचंय, मी नाही तुम्ही भ्रष्टाचारी म्हणलं तुम्हाला. निर्मलाजी ज्यांचा उल्लेख आदित्य ठाकरेंनी त्यांच्या भाषणात केला, आदित्य कौतुक करत होते की काय काय आपल्याला सांगितलं त्यांनी. आदित्य, मला त्याच्या पुढची गोष्ट माहिती आहे. मी पार्लमेंटमध्ये बसले होते आणि समोर निर्मलाताई बसल्या होत्या आणि त्या असं म्हणाल्या की ह्या देशात सगळ्यात जास्त भ्रष्टाचार कोणी केला तर ते अशोक चव्हाण आणि अरविंद केजरीवालनी आहे. आणि त्यांचे शब्द आहेत की आदर्श आई माहिती होती, आदर्श वडील माहिती होते, पण आदर्श घोटाळा माहिती नव्हता. तो अशोक चव्हाणांनी केलाय, मी म्हणत नाहीये, निर्मला सीतारामननी केलाय. आणि मी स्वतः व्यासपीठावरनं म्हणले होते, अतुल लोंढे तुम्ही चेक करू शकता, काँग्रेसला सगळ्यात जास्त संसदेत कोण डिफेंड करत असेल तर ती मी करते, कारण का मला माहिती आहे की अशोक चव्हाण भ्रष्टाचारी नाहीत, असा माझा समज होता, असा माझा समज होता. मग मी अशोक चव्हाणांना म्हणलं की अहो अशोकराव काय, अशोकराव म्हणले नाही असं तसं जे काय झालं आता मला नाही माहिती बाबा, मी नाही त्या भानगडीत पडले. आणि त्यानंतर अशोक चव्हाणांचं काय झालं आणि अरविंद केजरीवाल, त्यांनी दोन नावं घेतली, अशोक चव्हाण भ्रष्टाचारी आहे आणि अरविंद केजरीवाल भाषण, अरविंद केजरीवाल जेलमध्ये आणि अशोक चव्हाण. मग कोणी भ्रष्टाचार केला? कदाचित अरविंद केजरीवाल बाबा तू गेले असते ना बीजेपीमध्ये तर आज मुख्यमंत्री राहिले असते, किंवा बीजेपी. आम्ही भाजपत जाणार नाही. का नाही जाणार? आपण भाजपबरोबर जाणार नाही, कारण जर भाजप मोठं झालं आणि पुन्हा सत्तेत आलं तर संविधान बदलायचं पाप हे भारतीय जनता पक्ष करेल. आणि मी तुम्हाला शब्द देते की जोपर्यंत महाविकास आघाडी आणि आमच्या श्वासात श्वास आहे, आम्ही या देशात भारतीय जनता पक्षाला संविधान बदलू देणार नाही, नाही म्हणजे नाही. हा शब्द आहे आम्ही तुम्हाला. आता बघताय तुम्ही किती अस्वच्छता. आणि मग येऊन आम्हाला सांगतात सगळे जे नेते भारतात आहेत. आणि मगाशी आदित्य तुम्ही भाषणात म्हणाला पुत्र प्रेम आणि पुत्री प्रेम, एका गोष्टीचा तुम्हाला आनंद झाला पाहिजे जो मला आहे. मी भारतीय जनता पक्षाचे मनपूर्वक आभार मानते, कारण ते आम्हाला नॅच N C P naturally corrupt party म्हणायचे, आता नाही म्हणत. त्याच्यामुळे आम्हाला भ्रष्टाचार मुक्त पक्ष केल्याबद्दल मी भारतीय जनता पक्षाचे जाहीर मनपूर्वक आभार मानते. आणि पुत्र प्रेम आणि पुत्री प्रेम कुणाला नाही हो त्यांची मुलं प्रिय. आणि भ्रष्टाचारापेक्षा मुला मुलींवर प्रेम करणं नथी नक्कीच चांगले. त्याच्यामुळे मला काही फार वाईट वाटत नाही जेव्हा ते म्हणतात, आणि मला माहिती आहे त्याच्यात काही तथ्य नाही. मी काय मागितलं हो पक्षाकडे? माझ्या नावाने सगळे म्हणतात माझ्यामुळे पक्ष फुटला. एक लोकसभेचं तिकीट त्याचे सोडून काय मागितलं मी? इथे संग्राम दादा उपस्थित आहेत, विचारा त्यांना, कुठल्याही आमदाराला विचारा ज्याच्याबरोबर मी काम केलं इतकं. राहुल दादांना विचारा. राहुल दादा आणि मी तर एकामेकाच्या विरोधात लढलो, त्यांची बायको कांचनताई कुल माझ्या विरोधात लढली. पण मी राहुल दादांच्या बद्दल एक गोष्ट अभिमानाने आणि कौतुकाने सांगते, एकामेकाच्या विरोधात लढलो पण त्यांनी कधी माझ्यावर वैयक्तिक टीका केली नाही आणि आम्हीही कधी केली नाही. ते रो-, रा-, त्या राहुल दादांनी ते पाळलं बाबा, मानलं पाहिजे ते आपण सगळ्यांनी. आणि किती आते भरणे मामा माझ्याबरोबर आमदार आहेत, सहा आमदार आहेत, संजय जगताप माझ्याबरोबर आमदार आहेत. मी कधी पी आयच्या बदलीसाठी पण कधी फोन केलाय कुणाला? कधी आमदाराच्या कामात मी लक्ष घातलं नाही. याचं कारण त्याचा मान सन्मान ठेवावा. त्यातल्या त्यात ते बिचारे चांगले चांगुलकीनी माझ्याबरोबर बोलायचे की हे करूया. मी म्हणली तुम्ही म्हणेल तसं करूया. केंद्र सरकारमधली सगळी कामं माझ्याकडे आणि महाराष्ट्राचं सरकार ह्यांच्यात कधीही मी लुडबुड केली नाही. इथे रोहित आहे किंवा आदित्य ठाकरे मंत्री होते, त्यांनाही विचारा की महाराष्ट्रात डेलिगेशन मी घेऊन जायची, पण मी आमदार म्हणेल तसं, त्याच्या कलेकले, जिल्हा परिषद मेंबर असेल त्याच्या इच्छेप्रमाणे. जल जीवन मिशनची कामं आज गाववाडी वस्तीमध्ये ह्या देशामध्ये माझ्या संसद रत्नबद्दल बोलतात. अहो तुम्ही म्हणताय संसद रत्न, तुमचे मित्र पक्ष आहेत ना भारतीय जनता पक्ष, मला जे बक्षीस मिळालं ना संसद रत्न पक्ष ते ते माझा कुठल्या सगळ्या सोयऱ्यांनी नाही दिलेलं, भारतीय जनता पक्षाचे मंत्री त्या कमिटीवर आहेत, त्यांनी माझं कौतुक केलंय, मी नाही केलेलं. त्याच्यामुळे आज माझ्यावर टीका करायला काहीच नाही म्हणून संसद रत्नावर टीका करतात, कामावर टीका करतात. मला एक गोष्टीचे माहिती आहे की मी केलेलं जे काम आहे ना त्याचं पुस्तक जर मी त्यांना पाठवलं तर जे आज माझ्यावर टीका करतायत ना उद्या तेही तुतारीचंच बटन दाबतील. कारण का जल जीवन मिशनच्या माध्यमातून आज संग्रामदादा व्यासपीठावर आहेत, संग्रामदादांना विचारा की माझ्या लोकसभा मतदारसंघात सगळ्यात जास्त निधी जल जीवन मिशनचा कुठल्या तालुक्यात आला असेल, कुठल्या मतदारसंघात आला असेल तर तो भोर विधानसभा आहे. हे मला आनंद वाटतो तुम्हाला सांगताना. मीही विरोधी पक्षने मध्ये आणि संग्रामदादाही विरोधी पक्षामध्ये, पण काम कसं करून घ्यायचं ना ही कला असते. सत्तेत असूनही या देशाचा कृषी मंत्री जो सत्तेत आहे त्यात त्याचं नाव तुम्हाला माहिती नाही, पण जल जीवन मिशनमध्ये आम्ही गाववाडी वस्तीपर्यंत टाकी आणली की नाही? आणि आम्ही मी आणि संग्रामदादा कधीच म्हणत नाही आम्ही केलं, आणि आमच्या दोघांच्या खिशातल्या पैशातून पण आम्ही कामं करत नाही. तुम्ही टॅक्स भरता त्याच्यातून आम्ही निधी आणतो आणि त्याच्यातून आम्ही कामं करतो. त्याच्यामुळे ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर मला एक गोष्ट आपल्याला सांगायची की आज संघर्षाचा काळ आहे, मोठी लढाई चाललेली आहे. आपण ईस्ट इंडिया कंपनी दिल्लीवरनं ते इंग्रज आल्यासारखं आपल्या विरोधात आहे, पण तुम्ही बघा जिथे जिथे त्यांना माहिती आहे ना अडचण आहे तिथे इलेक्शन कशा टप्प्याटप्प्याने घेतात. चाळीस सीट तामिळनाडूमध्ये त्यांना माहिती एक सीट त्यांच्या त्यांना मिळणार नाही, एका फटक्यात घेतलं. महाराष्ट्रात त्यांना अडचण आहे त्यांना माहिती आहे, म्हणून पाच फेजमध्ये इलेक्शन चाललेलं आहे. कारण का त्यांना माहिती आहे की ह्या वेळीस महाराष्ट्रामध्ये लोक त्यांना मतदान करणार नाहीयेत. अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस सीटवर एक तर महाविकास आघाडी पूर्ण ताकदीने लढते आणि आपला परफॉर्मन्स हा अतिउत्तम असणार आहे, हे मी तुम्हाला प्रत्येक सर्वे बघून आणि लोकांमध्ये फिरून सांगते.
त्याच्यामुळे सगळ्यांच्यावर जबाबदारी आहे आणि तुमच्यावर पण. तुम्हाला पण सांगते, सगळ्यांना असं वाटतंय सात तारीख झाली की आपलं काम संपलं. सात तारखेला आपल्याला काम संपत नाही, कारण का सात तारखेचं मतदान झालं की आठ तारखेपासून मतदान झाल्यानंतर आपल्याला सगळ्यांना मावळ, पुणे आणि शिरूरला जायचंय आणि ते झाल्यानंतर आपल्याला सगळ्यांना मुंबईला जायचंय. त्यामुळे पुढचा एक महिना महाबळेश्वर, गोवा, बिवा बुकिंग not allowed. सगळ्यांना सव्वीस तारखे सव्वीस पर्यंत आपल्याकडे इलेक्शन आहे. आपल्याला ताकदीने लढायचं आहे, कारण का हा प्रश्न महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा आहे. आणि तीन शब्दात मी माझं राजकारण आणि कामाचं तुम्हाला लेखाजोखा देते की आपण पुढच्या पाच वर्ष का मला मतदान करावं. सेवा, सन्मान आणि स्वाभिमान. पुढच्या पाच वर्षात जे आपण पंधरा वर्षात केलं तेच काम पुढे न्यायचं आहे. सेवा मायबाप जनतेची, सन्मान महिलांचा, शेतकऱ्यांचा आणि ज्येष्ठ नागरिकांचा, आणि स्वाभिमान तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्राचा. आणि तुम्ही बघा, आपलं चिन्ह गेलं, चिन्ह गेलं लखलाभो, पण माझ्या पांडुरंगांनी माझ्या पदरात काय टाकलं बघा. माझ्या पदरात टाकलं तुतारी वाजवणारा माणूस. तुतारी कधी वाजते? तुतारी कधी वाजते? जेव्हा शुभ संकेत असतात तेव्हा तुतारी वाजते. लग्न कार्यात तुतारी वाजते. नवीन तुम्ही काही आपली मोबाईलची शॉपी काढली, तुतारी वाजते. तुम्ही नवीन हॉटेल काढलं, तुतारी वाजते. तुम्ही जेव्हा मंदिरात प्राणप्रतिष्ठा करता तेव्हा पण तुतारीच वाजते. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं तेव्हा ही तुतारीच वाजली होती. त्याच्यामुळे सात मेला माझं तीन नंबरचं बटन आहे. तीस मी तीन वेळा खासदार झाले आहे आणि तीन नंबरचं माझं बटन आहे. त्याच्यामुळे तीन आपल्यासाठी लकी आहे, कारण का हे बारामतीचं इलेक्शन आहे. बारामती म्हणजे एक, बारा म्हणजे one plus two is equal to three, बरोबर आहे? फार काय अवघड नाही. आपलं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस आहे. मागच्या वेळेस तीन नंबरला होतो तेव्हा दीड लाखांनी निवडून आलो होतो. त्याच्यामुळे माझा विश्वास आहे की ह्या आता बीडकर का इथे मतदान करता का काय मला, आता तिकडे तुतारी चालवायची आपल्याला बीडमध्ये. पण आपल्या सगळ्यांना विनंती करते की बूथचं काम रोहित दादा स्वतः लक्ष घालतायत, संग्राम दादा स्वतः लक्ष घालतायत, सगळे शिवसेनेचे आपले सगळे सहकारी पदाधिकारी प्रत्येक मीटिंगला हजर राहतायत. सचिन भाऊंचा मी आवर्जून उल्लेख करीन, कारण का जेव्हा जेव्हा आम्हाला काही मीटिंग्स घ्यायच्या आहेत त्याच्यात सगळ्यात जास्त वेळ कोणी दिला असेल तर सचिन अहिरांनी केला आहे आणि येऊन जाऊन ते करतात. आणि खरं तर आदित्य, मी तुम्हाला सांगेन, आम्ही सगळेच रोज इथे असतो. आज तुम्हाला गंमत वाटेल पण आम्हाला कळतच नाही कोण कुठल्या पक्षात आहे.
राष्ट्रवादीचा माणूस आम्हाला वाटतो शिवसेनेत गेलाय, शिवसेनाचा राष्ट्रवादीत गेलाय, तोच काँग्रेसमध्ये, टच वूड. पण इतक्या खेळीमेळीच्या वातावरणात अप्रतिम काम चाललेलं आहे. मला अजिबात म्हणजे कदाचित मी कधी कधी रोहित आपल्याच सहकाऱ्यांना म्हणते, अरे बघ रे, सीट आप मुलीची बाजू आपली आहे, ती शिवसेना आणि काँग्रेस आपल्यापेक्षा जास्त पळते, तुम्ही पण जरा पळा. पण खरंच आहे, मी पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाचे आणि शिवसेनेचे मनपूर्वक आभार मानते. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक म्हणजे मी चेहऱ्यानी आणि नावानी आता आणि सगळ्यांच्या घरी पण जाऊन आली, इतकं सुंदर कार्यक्रम आणि इतकं चांगल्या पद्धतीने तुम्ही जे काम करताय त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानते. जाहीरपणे सोनियाजी, थोपटे साहेब आणि उद्धवजींचे मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी.
तरी
या ठिकाणी सन्माननीय माजी मंत्री आदित्यजी
सर्वांना विनंती करतो, जागा कोणी सोडू नये.
माजी मंत्री आदित्यजी ठाकरे यांचा या ठिकाणी मुळशी तालुका महाविकास आघाडीच्या वतीने सन्मान संपन्न होतोय. सन्माननीय जिल्हा प्रमुख शंकरभाऊ मांडेकर, त्याचबरोबर सन्माननीय महादेवांना कोंढरे, सन्माननीय गंगारामजी म्हात्रे, सन्माननीय सचिनजी खैरे, सर्व तालुका अध्यक्ष, जिल्हा प्रमुख यांना आपणास विनंती, आपण या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री शिवसेनेचे सन्माननीय आदित्यजी ठाकरे यांचा या ठिकाणी मुळशी तालुका महा.